आज मी तुमच्यासोबत काही टिप्स शेअर करणार आहेत, म्हणून व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आपल्याकडे अशी खाली बॉटल पडलेली असते आणि आपण कचऱ्यामध्ये किंवा भंगारमध्ये टाकून देत असतो. तसं न करता आपल्याला इथे आता एक मगमध्ये पाणी घ्यायचं आहे. पाणीमध्ये आपल्याला डिटर्जंट पावडर आणि डेटॉल टाकून घ्यायचं आहे आणि ते चांगलं मॅश केल्यानंतर त्या बॉटलमध्ये भरून घ्यायचं आहे. कारण आता पावसाळ्याचे दिवस आलेले आहेत आणि सगळीकडे माशा खूप होतात. तर डेटॉल टाकल्यामुळे आणि आपला डिटर्जंट पावडर टाकल्यामुळे आपली जी लादी आहे किचनची ती पूर्ण क्लीन देखील होईल आणि जे माशा असतात त्या देखील येणार नाहीत. याच्याने पूर्णपणे तुम्ही किचन स्वच्छ करू शकता. डिटर्जंट असल्यामुळे फेस देखील येईल, म्हणून पूर्णपणे स्वच्छ होईल. प्रत्येकाच्या घरी नॉनस्टिक तवा असेल, पॅन असेल असे नाही. मग डोसा काढायच्या वेळेस आपल्याला त्याच पद्धतीने काढायचे असतील तर जो आपल्या घरामध्ये जो पॅन असतो तोच पॅन घ्यायचा. गॅसवरती ठेवल्यानंतर त्याला पूर्णपणे तेल टाकून घ्यायचं आणि तेल एवढं आपल्याला पूर्णपणे गरम करायचं आहे, जोपर्यंत वाफे येतील तोपर्यंत गरम केल्यानंतर ते तेल आपल्याला काढून घ्यायचं आहे. ते तेल काढल्यानंतर त्या तव्यावरती आपल्याला पाणी टाकायचं आहे. पाणी टाकल्यानंतर त्याला आपल्याला थोडंसं पुसून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने ते पूर्ण पाणी जळून जाईल आणि त्यानंतर आपण रुमालच्या साहाय्याने पूर्णपणे पुसून घेणार आहोत. म्हणजे तेल आणि पाणी एकत्र झालेलं आहे. त्यानंतर आपण जे डोस्याचं मॅटर असतं ते काढून घेणार आहोत आणि छानसा आपला डोसा तयार होणार आहे. अगदी छान तयार होतो आणि आपल्याला त्यामध्ये जास्त तेल देखील लागत नाही. जर तुम्हाला वरून बटर लावायचं असेल तर तुम्ही बटर लावू शकता, पण तव्याला अजिबात डोसा चिपकत नाही आणि आपले डोसे तयार होतात. आता आपण तिसरी टिप्स बघणार आहोत, ती म्हणजे अशी आहे की आता पावसाळा सुरू झालेला आहे. भरपूर प्रमाणात पाऊस मुंबईमध्ये चालू झालेला आहे आणि आपलं जर फ्लॅट सिस्टीम घर असेल तर कपडे टाकायला प्रचंड प्रॉब्लेम येतो आणि लवकर कपडे सुकत देखील नाहीत आणि भरपूर कपडे असले की परत परत ओले होतात, मग ते आपल्याला ॲडजस्ट करायचे असतात. तर तुम्ही अशा पद्धतीने जे आपलं हँगर असतं त्याच्यामध्ये टाकून अशा पद्धतीने तुम्हाला कपडे सुकवायचे आहेत. त्याच्याने काय होईल, तुमच्यावाली जागा कमी लागेल आणि भरपूर सारे कपडे, भरपूर सारे शर्ट असतील ते ॲडजस्ट होतील त्यामध्ये. म्हणून तुम्ही हँगर जास्त आणून ठेवा, जेणेकरून तुम्हाला अशा पद्धतीने कपडे सुकवता येतील आणि पटकन सुकतील. आता आपण चौथी टिप्स मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे, ती म्हणजे अशी की आपल्या बेडवरती भरपूर सारे कपडे किंवा असे ब्लँकेट पडलेले असतात. बऱ्याच जणांच्या घरामध्ये ब्लँकेट असेच पडलेले असतात आणि आपण जेव्हा त्या पांघरून आपल्या अंगावर ती घेतो तर ते व्यवस्थित देखील येत नाही, कुठेतरी अडकत असतं. तर यासाठी ही टिप्स तुम्ही फॉलो करू शकता. स्क्रीनवरती बघत आहात अशा पद्धतीने तुम्ही जर असं ब्लँकेट फोल्डिंग केलं तर अतिशय झोपताना तुम्हाला काहीच प्रॉब्लेम येणार नाही आणि ते व्यवस्थित राहील, चुरगळणार नाही आणि तुम्हाला व्यवस्थित घेता देखील येईल.
आता मी तुमच्यासोबत पाचवी टिप्स शेअर करणार आहे, ती म्हणजे अशी की आपल्या घरामध्ये लायटर असतं. आपण लायटरला दोष देत असतो. जेव्हा आपला गॅस सुरू होत नाही, बर्नर सुरू होत नाही, तेव्हा आपण लायटरला दोष देत असतो. लायटर आपलं चांगलं असतं, पण आपल्या बर्नरमध्ये देखील प्रॉब्लेम येऊ शकतो. तर त्या बर्नरमध्ये काय होतं, घाण अटकून जाते आणि जे खाली जे बर्नर दिसतंय तिथे देखील घाण अटकून जाते. तर त्याच्यामधली देखील आपल्याला पूर्णपणे घाण काढून घ्यायची आहे. तिथं काळपटपणा जमा झालेला असतो, पावडर जमा झालेलं असतं, तर त्याच्यामुळे ते सर्व काढल्यानंतर आपला गॅस जो असतो तो पूर्णपणे स्वच्छ होतो आणि जेव्हा आपण लायटरने जेव्हा चालू करू तर तो गॅस देखील तिथं घेतला जाईल आणि लवकर पेटेल. पूर्णपणे आपल्याला बर्नर क्लीन करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला आपल्या लायटरचा वापर करायचा आहे. आणि लायटर कधीही गॅस लावताना थोडंसं लांब ठेवायचं, म्हणजे जेणेकरून त्याचा गॅस लवकर येईल. अशा नवनवीन टिप्स मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे आणि तुम्हाला इंटरेस्ट असेल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आता मी तुमच्यासोबत सातवी टिप्स शेअर करणार आहे, ती म्हणजे आपल्या कपाटामध्ये खूप गोंधळ होतो, तर आपले जे मेकअपचं सामान असतो ना तो असं बास्केटमध्ये ठेवून द्यायचा आणि छोटे जे आपले अंडरवेअर वगैरे असतात ना ते छोटे आपण. आता मी तुमच्यासोबत शेवटची टिप्स शेअर करणार आहे, ती म्हणजे आपल्या घरी साबण असतो. साबण म्हणजे जो आंघोळीचा साबण असतो, जो तुम्ही कोणत्याही कंपनीचा वापरत असाल तो कंपनीचा असू दे, पण जो साबण आपला उरलेला असतो तर त्याच्यात चिपा पडलेल्या असतात, छोटे छोटे तुकडे झालेले असतात. तर त्यांना काय करायचं आहे, तर आपल्याला आपल्या घरामध्ये ॲल्युमिनियमचा एक तरी डब्बा असतो किंवा कोणाच्या घरी भरपूर डबे असतात, तर ते पूर्णपणे क्लीन करण्यासाठी आपल्याला त्या साबणाचा वापर करायचा आहे. त्या साबणाने जर तुम्ही पूर्णपणे आपले जे डबे असतात ते क्लीन केले तर अतिशय सुंदर आणि स्वच्छ क्लीन होतात. जो तुमच्याकडे सॉफ्ट स्पंज असेल तो आपल्याला इथे वापरायचा आहे. तारेचा जो घासणी असते ती आपल्याला वापरायची नाही, त्याच्यामुळे क्रॅश पडतात आणि आपला जो डब्बा असतो तो खराब होतो, त्याच्यामध्ये क्रॅश उमटतात. म्हणून अशा पद्धतीने आपण जो आपला आंघोळीचा साबण आहे त्याच्या साहाय्याने व्यवस्थित ॲल्युमिनियमचे डबे क्लीन करू शकतो. किंवा बाजारात काळा साबण येतो तो देखील आपण त्याच्याने ॲल्युमिनियमचे डबे क्लीन करू शकतो. अशा टिप्स बघण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओसोबत.